या ठिकाणी
गाडी क्रमांक 20 सुटला आणि 20चा रणसंग्राम चालू आला. चार गाड्या पळतात आणि चौघात लढत चालू आहे. कोण होतोय 20 मध्ये गटपास? सुंदर अशी लढत चालू आहे. दोन गाड्यामध्ये दोन गाड्या मागं राहिल्या, दोन गाड्यात लढत चालू आहे, परंतु मधल्याच रानाला टाप टाकला. अतिशय सुंदर अशी गाडी बोलते मथुर आणि चिख्याची गाडी. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. येऊ 30 वाले गाड्या आता ना.
मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली, युवराज होई लाठे आणि आर्मी फॅन्स लाठेकरांचा आर्मी पाला आणि त्याच्याबरोबर राहुल सेठ चौधरी यांचा या ठिकाणी निशान पाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र गड क्रमांक 29 मध्ये.
गाडी क्रमांक 20चा निकाल, 20चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी फिरंगाई प्रसन्न, सांजवा प्रसन्न, अजित शेठ जगताप कारुंडे तामखडा, आई गादवे प्रसन्न, कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडावली कल्याण या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाला त्यावरती बसलेल्या लेफ्टी हट्टी ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक.